नमस्कार, सिटी न्यूजच्या बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आज दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वार गुरुवार. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचारमालेने. समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, कारण समजवण्यासाठी अनुभवाचा कस लागतो तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो. आजचा सुविचार आपण बघितला, आता बघूया बातमीपत्रातील ठळक बातम्या. आपण ठळक बातम्या बघितल्या, आता घेऊया छोटासा ब्रेक.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, amravati.
ब्रेकनंतर बघूया सविस्तर बातम्या. आगामी लोकसभा निवडणूक, आगामी उत्सव आणि शहरात कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्याकरिता amravati शहर पोलीस विभागाच्या वतीने रूट मार्च काढण्यात आला. पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्या नेतृत्वात अनेक पोलीस अधिकारीसह शेकडो पोलिसांनी यात सहभाग घेतला.
शहरात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी तसेच आगामी लोकसभा निवडणूक, आगामी सण उत्सव पाहता नेहमीप्रमाणे पुन्हा शेकडो पोलिसांच्या उपस्थितीत शहरात रूट मार्च काढण्यात आला. शहर पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्या प्रमुख मार्गदर्शनात सिटी कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीतील अनेक परिसरातून रूट मार्च काढण्यात आला. यात सिटी कोतवाली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी, क्यू आर टी पथक, दंगा नियंत्रण पथक, होमगार्ड आदींच्या उपस्थितीत परिसरात रूट मार्च काढण्यात आला. काढण्यात आलेल्या रूट मार्च विषयी पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांनी आमच्या सिटी न्यूजकडे आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
आता येणाऱ्या कालावधीमध्ये शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर सण आहेत, उत्सव आहेत, त्याचप्रमाणे आता निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. या शहरामध्ये रस्त्यावर आज नागरिक, महिला हे वेगवेगळ्या ठिकाणी फिरत आहेत. सर्व नागरिकांच्या सुरक्षेसाठी आणि इतर महिलांच्या सुरक्षेसाठी, तसंच टपोरी काही इकडं तिकडं फिरत असतात त्यांचा प्रतिबंध करण्यासाठी, अशा विविध कारणांसाठी शहरामध्ये आम्ही पायी पेट्रोलिंग आमचे सर्व अधिकारी अंमलदार, आमचे ए सी पी बरोबर आहे, पी आय बरोबर आहे, महिला दामिनी पथक बरोबर आहे आणि आमचे सर्व अंमलदार बरोबर आहेत. यांच्या सर्वांसह आम्ही माननीय सी पी सरांच्या मार्गदर्शनाने आता इथं शहरभरामध्ये पेट्रोलिंग चालू केलेली आहे. आज कोतवालीपासून आम्ही सुरुवात केलेली आहे. तुम्हाला आता इथून पुढं वेगवेगळ्या ठिकाणी आमचं पेट्रोलिंग, पोलीस प्रेझेन्स हे बघायला मिळेल. नागरिकांना या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त चांगली सुरक्षा आणि चांगलं कायदा सुव्यवस्था देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
स्थानिक गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घरफोडीची घटना उघडकीस आली आहे. फिर्यादी त्यांच्या पत्नीला ऑफिसमध्ये पोहोचून घरी परतले असता घरातील दागिन्यांसह रोख रक्कम चोरी केल्याची घटना पूर्वा टाउनशिप जवळील पटवारी कॉलनी येथे घडली आहे. अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हे दाखल करून गाडगेनगर पोलीस तपासाला लागली आहे. गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये येत असलेल्या पटवारी कॉलनी येथे घरफोडीची घटना उघडकीस आली. फिर्यादी रवींद्र फुटाणे चौदा फेब्रुवारीला त्यांच्या पत्नीला ऑफिसमध्ये पोहोचून घरी परतले असता घराचे कुलूप तुटलेले दिसून आले. यावेळी किचनमध्ये असलेले कपाटमधील तीस ग्राम चांदीच्या तोरड्या किंमत दहा हजार, तीन ग्राम सोन्याचे मणी किंमत सहा हजार तसेच कपाटामधील दहा हजार रोख रक्कम असे एकूण सव्वीस हजार रुपयाचा माल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला. ही घटना गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीमधील पूर्वा टाउनशिप जवळील पटवारी कॉलनी येथे घडली. यावेळी अज्ञात आरोपी विरुद्ध अपराध क्रमांक एकशे सहासष्ट चोवीस कलम चारशे चौपन्न तीनशे ऐंशी भादवी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गाडगेनगर पोलीस तपास कामाला लागली आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने रास्ता रोको आंदोलन करत नागपूर amravati महामार्ग जाम करण्यात आला. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी करावी, सोयाबीनला खाजगी बाजारात प्रति क्विंटल आठ हजार रुपये भाव मिळावा, कापसाला खाजगी बाजारात प्रति दहा हजार रुपये क्विंटल भाव स्थिर राहावा यासाठी केंद्र सरकारने धोरण आखावे, amravati जिल्ह्यात संत्रा प्रक्रिया केंद्रे उभारावीत, सोबतच मागील वर्षीचा आणि चालू वर्षाचा शंभर टक्के पीक विमा देण्यासाठी कंपन्यांना बाध्य करावे अशा अनेक मागण्यांना घेऊन amravati नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील नांदगावपेठ टोल नाक्यावर शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनात सोयाबीन, कापूस व संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचा सहभाग होता. मात्र आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. यावेळी पोलीस आणि आंदोलनकर्त्यांमध्ये झटापटही झाली.
भाव पाडणाऱ्या सरकारचा अपर वर्धाग्रस्त धरणग्रस्तांना न्याय, वर्धाग्रस्त धरणग्रस्तांना न्याय, रक्कम भीक नको, जय जवान, जय जवान. या सरकारचं करायचं का?
शेतकऱ्याला नाही कापूस सोयाबीनला भाव. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
भीक नको, शेतकरी एकजुटीचा अरे इन्कलाब इन्कलाब. कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा, अरे सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा. जय जवान, अरे जय जवान. अरे भीक नको, अरे भीक नको. जय जवान, अरे जय जवान. मोर्शीतील अपुरवठाग्रस्त शेतकऱ्यांना न्याय, मोर्शीतील अपुरवठाग्रस्त शेतकऱ्यांना न्याय. प्रलंबित पीक विम्याची रक्कम, प्रलंबित असलेली पीक विम्याची रक्कम. अरे भीक नको, अरे भीक नको. जय जवान. सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा, सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा जय जवान, जय जवान. अरे असा कसा देत नाही, अरे असा कसा देत नाही.
समोर आमचं आंदोलन या सरकारनं दडपण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. पहिले सर्वप्रथम या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय द्यावा ही आमची मागणी होती, पण यांनी पोलिसांना हातात घेऊन आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केलेला आहे.
भेटू एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
किचन गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर। इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी सौ प्रतिशत वाजिब दाम, ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी, आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं। Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के पास, M I D C road, Amravati, Maharashtra.
विश्रांतीनंतर पुन्हा आपले स्वागत. भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथील शेतकरी गजानन कनोजे यांच्या शेतामध्ये मेंढ्या चारवल्यामुळे गावातील शेतकऱ्यांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले होते. शेतकऱ्यांनी तब्बल पाचशे मेंढ्या ग्रामपंचायतच्या कोंडवाड्यामध्ये कोंडल्याने गोंधळ उडाल्याचा प्रकार उघडकीस आला. मेंढ्या चारणाऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतले. काही वेळाने पोलिसांकडून मेंढ्या चारणाऱ्याची सुटका करण्यात आली. खोलापूर पोलीस स्टेशन येथे शेतकऱ्यांनी तक्रार दिलीच नाही. शेतकऱ्यांनी जर तक्रार दिली तर आम्ही तक्रार घेणार, अशी माहिती ठाणेदार वैभव महांगरे यांनी दिली. ग्रामपंचायतने मेंढ्या चारणाऱ्याकडून पंचवीस हजार रुपयांचा दंड वसूल केलाय, अशी माहिती ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी विकास वैद्य यांनी दिली.
असं म्हणणं आहे ना.
अंजनगाव सुर्जी तालुक्यामधील एक कोटी सत्तर लक्ष रुपयाची खासदार navneetrana यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. या भूमिपूजन सोहळ्यात गावातील नागरिक उपस्थित होते. यासोबतच खासदार नवनीत राणांनी संपर्क कार्यालयाचे उद्घाटनही केलेत.
अंजनगाव सुर्जी तालुक्यात जिल्ह्याच्या खासदार navneetrana यांनी एक कोटी सत्तर लक्ष रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन केले.
निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा.
ओम तुम्ही फक्त फुलाला हळद कुंकू लावून द्या. ओम माल्यादिनी सुगंधिनी माल्याद्यादिन वै प्रभू मयातानि पुष्णानि पूजार्थ महागणपती देवताभ्यो अधिक फुल द्या. ओम महागणपती देवताभ्यो नमः. धूपं दीपं दर्शयामि, नैवेद्यं निवेदयामि. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा. ओम कलेशस्य मुखे विष्णुकंठ रुद्र समाशिता मुले तस्य मध्ये मातृगणा स्मृता कुशित सागरा सरसप्तदीपा वसुंधरा. ओम महा कलश देवताभ्यो नमः. जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय श्रीराम. मॅडम थोडस इथं या हा आणि थोडस पाणी टाका. ओम गंगेचे यमुनेचे गोदावरी नर्मदे सिंधू कावेरी जलसिंह समिद्धे गुरु. एका फुलाला हळद कुंकू लावून द्या. गाडगे महाराज की. ओम देव शांती मंत्री शांती सामा शांती. या इकडे चला, समोर या, चला. हो हा या या समोर या, या ना सर्व. हो या या सगळे या या सगळे अध्यक्ष उपाध्यक्ष सगळे या ना. चला या तुम्ही या ना. तिथं थांबा ना, तिथंच थांबा.
त्यामध्ये प्रामुख्याने बालाजीनगर काठीपुरा येथे सभागृहाचे भूमिपूजन, संगई प्लॉट येथील संत गाडगे महाराज परिसरातील सभागृह भूमिपूजन, अंबिकानगर येथील भूमिपूजन, टांगनगर येथील भूमिपूजन सोहळा आयोजित करण्यात आला असून ही कामे एक कोटी सत्तर लक्ष रुपयांची भूमिपूजन आटपून शहापुरा तहसील कार्यालयाजवळ संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करून प्रभा मंगलम येथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करून त्या सोहळ्याला खासदार navneetrana उपस्थित राहणार आहेत.
वडाळे येथील तीर्थक्षेत्र असलेल्या श्री इंद्रशेष दरबार वतीने दरवर्षी रथसप्तमी महोत्सवानिमित्त अनेक सामाजिक धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करीत असतात. यावर्षी सुद्धा आयोजित कार्यक्रमात भागवत कथा, रक्तदान शिबिर सह पालखी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. पंधरा फेब्रुवारीला संस्थान परिसरात शेकडो गोरगरीब गरजूवान व्यक्तींना वस्त्रदान करून वृक्षवाटप करण्यात आले आणि सोळा फेब्रुवारीला रथयात्रेचे आयोजन सुद्धा करण्यात आले आहे. यावेळी कार्यक्रमाला सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक drchandusojatiya यांची प्रमुख उपस्थिती लाभली. डॉक्टर सो चंदू सोजतिया यांच्या हस्ते गोरगरिबांना वस्त्र वाटप करण्यात आले.
वडाळी परिसरातील इंद्रशेष दरबार संस्थांच्या वतीने भागवत ज्ञानयज्ञ सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. ज्ञानमाता रामप्रिया माता यांच्या मुखातून सात दिवसीय ज्ञानयज्ञ पठण करण्यात आले. तसेच पंधरा फेब्रुवारीला सप्ताहाचे समारोपीय कार्यक्रमाला संस्थान वतीने गोरगरीब तसेच दिव्यांग बांधवांना वस्त्र व पांघरून वाटप व वृक्ष वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया यांची प्रमुख उपस्थिती लाभली.
कि जिनके पास अभाव हो, परमेश्वर सबकी व्यवस्था करता है। जिसके पास ज्यादा है उसको देने की भी व्यवस्था करता है। तो कुछ लोग ऐसे भी बनाए ताकि आप दान के लिए प्रवृत्त हो सको, क्योंकि बैलेंस करना और ये निरंतर संसार चलता रहे, ये दुनिया चलती रहे। भगवान भी जब भेजते हैं और बाबा सरी के अवतार जब इस जमीन पर आते हैं, तो यह यह सेवा की भावना है, यह लगातार बनी रहती है, यह निरंतर प्रक्रिया है। आज हरिभाऊ कर रहे हैं, कल इनका वारिसदार कोई और होगा। बाबा ने किया, बाबा के वारिसदार भी जो प्रथा उन्होंने छोड़ के गए गए वो निरंतर यहाँ पर चल रही है। और यही संदेश कथा के माध्यम से भी कि सुनना, सुनाना, बोलना, लेकिन वो प्रकट रूप से होता हुआ दिखता है और कथाकार के सामने दिखता है, तो निश्चित रूप से उनके लिए भी बहुत बड़ी सौभाग्य की बात है। और हरिभाऊ खुले कई वर्षों, दस बारह वर्षों जैसे मैं आ रहा हूं, लगातार यह सेवा देते जा रहे हैं, सभी प्रकार के दान, क्योंकि धार्मिक कार्य तो हम करते हैं, धर्म के नाम पे बहुत सारे कार्य कर लाते हैं, लेकिन जरूरतमंद को छोड़ देते हैं। लेकिन यहाँ जरूरतमंद की देने के लिए ये धार्मिक उत्सव का आयोजन किया जाता ताकि इन लोगों की जरूरतें पूरी हो सके। इस कार्य के लिए सचमुच बहुत सराहनीय आप सभी आयोजक यहाँ के, और निरंतर यह सेवा कार्य चलता रहे। हमारा भी जो जिस प्रकार से भी तन मन धन से जो भी सहयोग हमसे होता है, हम भी उसके लिए तैयार हैं और निरंतर अपने भी आप वारिसदार तैयार करते रहिए, क्योंकि देने वाले बहुत मिल जाते हैं, लेने वाले भी मिल जाते हैं, लेकिन जो करने वाला है, जो बीच में एजेंसी का काम करता है, वो बहुत ज्यादा जरूरी है। और आप सब आयोजक जो इस एजेंसी को निभा रहे हो, उसके लिए बहुत बहुत आपका आभार, धन्यवाद।
यावेळी संस्थेचे अध्यक्ष राजेश बोके, माजी नगरसेवक प्रशांत जाधव, व्यवस्थापक हरिदास खुडे, विष्णू देशमुख, ज्ञानदाता रामप्रिया माता यांच्या हस्ते व कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती लाभलेले डॉक्टर चंदू सोजतिया यांच्या हस्ते गोरगरिबांना व दिव्यांगांना वस्त्र व पांघरून वाटप करण्यात आले.
लुगड़ा है।
महाप्रसादाचे आयोजन सुद्धा करण्यात आले होते. यावेळी शेकडो गरजूंनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला.
श्री संत इंद्रशेष बाबा के दरबार से एक तो सभी सब amravati वासियों को बहुत बहुत शुभकामनाएं कि हम सभी अम्बावासी, अम्बानगरी निवासी सब बड़े भाग्यशाली है कि हमारे ही amravati का एक हिस्सा यानी वडाड़ी क्षेत्र, और इस वडाड़ी क्षेत्र को जिन्होंने स्वर्ग बनाया, ऐसे श्री संत इंद्रशेष बाबा के दरबार में आप और हम सब उपस्थित हैं। मेरा सौभाग्य है कि आज तक जितनी भी कथाएं हुई होगी उन सभी कथाओं का ये फल है कि इस दरबार में श्रीमद् भागवत की कथा गाने का मुझे सौभाग्य मिल रहा है. कथाएं बहुत सारे लोगों की जीवन की व्यथा को समाप्त करने का सामर्थ्य रखती है. कथा में वो सब ज़रूरी है, वो सब है जो एक व्यक्ति के जीवन को श्रेष्ठ बनाने के लिए जिन विचारों की, जिन भागवती विचारधारा की आवश्यकता होती है, वो सारे विचार श्रीमद् भागवत महापुराण में है. तो भागवत के उन्हीं विचारों को जनता तक पहुंचाने का एक संकल्प हमारा कई वर्षों से चल रहा है. कथा के पीछे का हमारा हेतु यही है कि लोगों का विवेक जागृत हो, उनको दिशा निर्देशन मिले, जीवन जीने का सही ढंग उनको प्राप्त हो. इस हेतु से कथाओं के आयोजन होते रहते हैं. लेकिन जब कथा के आयोजन ऐसे स्थान पर हो, ऐसी मानसिकता के साथ हो कि सत्संग भी ज़रूरी है और सेवा भी ज़रूरी है, जब सेवा और सत्संग का जोड़ लगा करके जब कोई आयोजन होता है, कोई कथा होती है, तो वो हमारे लिए बहुत अविस्मरणीय हो जाती है. और ये आज का एक क्षण वैसा ही अविस्मरणीय है. पूज्य बाबा के जन्म जयंती महोत्सव पर यहाँ बाबा को जिस कार्य में प्रसन्नता हो वो कार्य सब यहाँ किए जा रहे हैं. विशेष बात ये होती है कि जिसका जन्मदिन होता है उनको कुछ ना कुछ उपहार दिया जाता है, लेकिन संतों की प्रसन्नता सत्कार्य में होती है और बाबा की प्रसन्नता के लिए सत्कर्म करते हुए इस आयोजन को पूरा किया जा रहा है. अन्नदान, वस्त्रदान, रक्तदान, उसके बाद वृक्ष वृक्षों की वितरण, ऐसी अनगिनत सेवा कार्यों के साथ इस आयोजन को श्रेष्ठ बनाया गया. इसलिए यहाँ के समस्त आयोजनकर्ताओं को मैं बहुत बहुत साधुवाद दूं और बार बार अपनी कृतज्ञता व्यक्त करूं कि इस दरबार में बैठकर सात दिनों तक भागवत की कथा गाने का मुझे अवसर मिला, ये मेरा सौभाग्य है. सभी अम्बानगरी निवासियों को बहुत बहुत साधुवाद. सीताराम.
आणि शुक्रवार सोळा फेब्रुवारीला रथयात्रा आणि दिंडी पालखी सोहळा साजरा होणार आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक हरिदास खुडे, व्यवस्थापक, इंद्रशेष बाबा दरबार, वढाळी कॅम्प, amravati. इंद्रशेष बाबा दरबारमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रीमद भागवताचं भव्य आयोजन करण्यात आलेलं आहे आणि यावर्षीचं हे वर्ष पंचेचाळीसवं आहे. गेल्या पंचेचाळीस वर्षापासून सतत भागवताचं आयोजन या ठिकाणी करण्यात येत आहे.
काल फार भव्य प्रमाणामध्ये रक्तदान शिबिर दरबारच्या वतीने आयोजित करण्यात आले होतं. त्याचप्रमाणे नेत्रदानाचा संकल्प शेकडो लोकांनी आपल्या श्रीमद भागवतामध्ये या ठिकाणी केलेला आहे आणि त्यांचे फॉर्मसुद्धा भरून घेण्यात आलेले आहे. आज दरवर्षीप्रमाणे येणाऱ्या सर्व अंधपंगूंना, गोरगरिबांना नवीन वस्त्राचं वाटप संस्थांच्या वतीने करण्यात येत आहे आणि तत्पूर्वी आलेल्या सर्व गोरगरिबांना पुरणपोळीचं मिष्टान्न भोजन दरबारच्या वतीने करण्यात आलेलं आहे. आज श्रीमद भागवताचं समारोपीय सत्र आहे, त्यानिमित्त आलेल्या सर्व अंधपंगूंना नवीन वस्त्राचं वाटप या ठिकाणी होत आहे. उद्याला रथसप्तमी असल्यामुळे फार मोठी भव्य अशी रथयात्रा इंद्रशेष बाबा दरबारमधून निघणार आहे आणि या रथयात्रेमध्ये सहभागी होण्याकरता विदर्भातूनच नव्हे तर संपूर्ण maharashtra तून विविध वारकरी दिंड्या आपली हजेरी लावतात आणि या रथयात्रेमध्ये श्री बाबांच्या पालखी आणि दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी होण्याकरता येतात. आणि ज्या ज्या दिंडीधारकाकडे काही साहित्य नसतं, कोणाकडे टाळ नसते, कोणाकडे वीणा नसतो किंवा कोणाकडे मृदुंग नसतो, तर दरबारला वारकरी परंपरा लाभल्यामुळे अशा दिंड्यांना मग वारकरी साहित्य वाटपसुद्धा इंद्रशेष बाबा संस्थांच्या वतीने दरवर्षी केलं जातं. याही वर्षी उद्याला रथयात्रा आटोपल्यानंतर ते केल्या जाईल आणि त्यानंतर रथयात्रा संपन्न झाल्यानंतर दर्शनाचा कार्यक्रम सुरू होईल आणि हजारो लोकांना या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन उद्याला रथसप्तमीनिमित्त इंद्रशेष बाबा दरबारमध्ये करण्यात आलेलं आहे. आपण या ठिकाणी जे बघताय ही तपस्वी संत श्री इंद्रशेष बाबांची समाधी आहे आणि इकडे जे आपण पाहत आहे हे शेषनारायण भगवानाचं मंदिर या ठिकाणी आहे. इथलं महत्त्व आहे, इथे आलेल्या प्रत्येक भाविकाला एक बाबांच्या समाधीवरचा नारळ दिला जाते आणि त्या नारळाचा कलश आपल्या देवघरामध्ये लागल्यानंतर आपले जे काही प्रश्न आहे त्या कलशाला सांगितल्यास आणि चाळीस दिवसामध्ये त्या कळसाचा आपल्याला काही ना काही अनुभूती किंवा दृष्टांत किंवा साक्षात्कार हा नक्की होतो. आणि म्हणूनच उद्याला संपूर्ण maharashtra तून हजारोच्या संख्येने भाविक महाराजांच्या समाधीवरचं नारळ घेण्यासाठी येतात. त्याचप्रमाणे तुळशीच्या माळांचं वाटपसुद्धा दरबारच्या वतीने निःशुल्क केलं जाते. असे हे सामाजिक आणि धार्मिक उपक्रम गेल्या अनेक वर्षापासून अखंडपणे इंद्रशेष बाबा दरबारमध्ये सुरू आहेत. सर्व भाविकांना विनंती राहील की आपण उद्याचा महाप्रसाद घेण्याकरता आवर्जून यावं. धन्यवाद.
जाता जाता पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या.
आपण आता सिटी न्यूज चॅनल आपल्या टीव्हीवरही बघू शकता. यामध्ये जी टी चॅनल त्र्याहत्तर, फास्टवे दोनशे छप्पन, सिटी केबल चॅनल ब्याण्णववर. जर आपल्या टीव्हीवर सिटी न्यूज चॅनल दिसत नसेल तर आपण आपल्या केबल ऑपरेटर संपर्क करावे. आपण सिटी न्यूज केबलच्या व्यतिरिक्त यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर बघू शकता. याकरिता सोशल मीडिया अकाउंट सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. यूट्यूब अकाउंट सबस्क्राईब करण्याकरिता सबस्क्राईब बटनाला क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण सर्वात आधी समाचार आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत. तसेच सिटी न्यूजचे फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम आणि ट्विटर हँडल फॉलो करा. आपण व्हॉट्सॲपवर सुद्धा सूचना देऊन न्यूज प्राप्त करू शकता. व्हॉट्सॲप नंबर खाली स्क्रीनवर येत आहे. हे बातमीपत्र यावरच थांबूया. पुन्हा भेटू नवीन घडामोडीसोबत. आपण बघत राहा फक्त सिटी न्यूज.